नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुमच्याकडे Sanhita आहे का? आमच्याकडे रंगमंच आहे. चला सगळे मिळून natak उभं करूया. Sanhita Manch पंचवीस नाट्य लेखन Spardha. नाट्यसंहिताची एक आगळी वेगळी Spardha. जगभरातून आलेल्या नाटकांमधून नाट्यक्षेत्रातल्या दिग्गजांनी निवडलेल्या विजेत्या नाटकाला मिळणार आहे हक्काचा रंगमंच, रोख रकमेचा प्र बक्षीस आणि या संहितेचं पुस्तक स्वरूपात प्रकाशन. यावेळी ही नाट्यलेखन Spardha तीन भाषांमध्ये आहे, हिंदी, Marathi, इंग्रजी. म्हणजे जर तुमच्याकडे नाट्यसंहिता लिहिलेली असेल, ती हिंदीत चालेल, मराठीत चालेल किंवा इंग्रजीत चालेल, तर यापैकी कुठल्याही भाषेतील नाट्यसंहि नाट्यसंहिता आपल्याला यांच्याकडे पाठवायची आहे. त्यामुळे ही एक वेगळी आगळी वेगळी Spardha आहे आणि याचं पुरस्कार स्वरूप पण चांगलं आहे बरं का. याच्यात आहे विजेत्या नाटकाला मिळणार आहे हक्काचा रंगमंच, म्हणजे सादर करायला natak, रोख रकमेचं बक्षीस आणि जी Sanhita आपण पाठवणार आहे त्याचं पुस्तक स्वरूपात प्रकाशन. केव्हापर्यंत पाठवायची आपली Sanhita Sanhita तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला आपली Sanhita पाठवायची आहे. अधिक माहितीसाठी त्यांनी फेसबुकचं जे नाव असतं आपलं ते पाठवलेलं आहे. Email I D, mobile number आणि WhatsApp नंबर हे सगळं पाठवलं आहे. तर जी पण चौकशी कशी पाठवायची, कुठे पाठवायची, केव्हा पाठवायची याची कुठलीही तुम्हाला जी चौकशी किंवा प्रश्न असतील याबद्दल तर तुम्ही याच्यावर विचारू शकता. मोबाईल नंबरही आहे, केव्हाही कॉल करून विचारू शकता आणि WhatsApp number पण आहे. तर नाट्यलेखन Spardha तशा कमीच येतात, तर ही एक सुवर्ण संधी मानून यासाठी आपली नाट्यसंहिता जरूर पाठवा. पहिले पूर्ण चौकशी करून घ्या, नियम आणि अटी मान्य असतील तरच आपली Sanhita या नाट्यलेखन स्पर्धेसाठी पाठवा. तर खूप खूप शुभेच्छा या नाट्यलेखन स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.